महाराष्ट्राचा आराध्यवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून ज्यांचे विचार ऐकणार आता आपण ते पक्षप्रमुख सन्मान्य उद्धव ठाकरे सन्मान्य आदित्य ठाकरे यांना अभिवादन करून ज्यांच्या प्रचारासाठी आणि ज्यांच्या विजयासाठी आपण इथे जमलेलो आहोत ते, ते आमचे या भागाचे आमदार आणि भविष्यात होणारे पालकमंत्री सन्मान्य वैभव नाईक त्यानंतर या ठिकाणी बसलेले सर्व आघाडीचे नेते मंचवर बसले सर्व पदाधिकारी आणि आपण सर्व जमलेले माझे मालवणी गाववाल्यानो मुद्दाम मालवणी बोलतोय कारण ह्या तुम्ही चौतीस वर्षात निवडून दिलास ते का मालवणी भाषण येत नाही तुमका अगोदर सांगतोय किंवा मालवणी बोलून दाखवायचा त्यांनी आता आम्ही काय अर्थ आहे मालवणीत बोलूक येत नाही ज्या मालवणचो आमदार म्हणून सांगता त्या का कधी भाषण केलेला आम्ही बघितलं नाही आणि ऐकला पण नाही कारण या आमदाराक एवढाच माहिती आहे इंग्लिश बोलूचा असला तर कागदावर लिहून घ्या कोणते दिल्या तर ताच वाचायचा इंग्रजी पण येणत नाही बाळासाहेबांनी दोन हजार पाचच्या शर्मुखानंदच्या हॉलच्या मध्ये मीटिंग मध्ये सांगितल्याने जो फॉरेनर माझ्याकडे इल्यानंतर या माणसाची काय तंतनली ती बाळासाहेबांच्या तोंडाने बाळासाहेबांनी आपल्या ऍक्टिंग मधून सांगितल्याने असोय माणूस फक्त मोठेविरी करता या बाळासाहेबांनी सर्व केल्या आज केंद्रामध्ये केंद्रा का मंत्री गेलो पण केंद्रामध्ये पण त्याचं परफॉर्मन्स काय नाही का दिल्ली थं रवता इंग्लिश मध्ये एका खासदारांनी त्यांना विचारल्यान की अरे आमची चर्चगेटला जाणारी गाडी कधी येताली आली सांगितले आणि व्हिटीच्या गाडीचा टाइम सांगितले म्हणजे हो चर्चगेटला जाणाऱ्या गाडीचं सांगता विटीक जाणार या आपण सर्वांनी असलेल्या मधल्या क्लिप मधून बघितलं आज वैभव नायकांबद्दल सर्वांनी चांगला सांगितला हे वैभव नायक येऊन जरी कणकवलीतले तर सकाळी दहा वाजता या मालवण शहरात मालवण कधी वेळ वेळ पडल्यास आठ वाजता मालवणातल्या लोकांच्या अडीअडचणी ऐकू येत पण काल परवाच माझ्या एका कार्यकर्त्याने सांगितले निलेश राणे पाडूचा तुम्ही जोर लावा जेवढे पैसे येतील आमच्याकडे ते पैसे तरी आम्ही तुमचाच बटन दाबणार आहोत मशालचाच बटन दाबणार आहोत कारण आमचं उमेदवार सकाळी न अकरा वाजल्याशिवाय उठणार नाही आम्ही न, न वाजता उठतो ही ह्या असलेल्या उमेदवाराची अरे या, या उमेदवारांनी आज येत माता मागताना येताना सांगताना सांगावं त्यांनी मी या जिल्ह्यासाठी काय केलंय बापाशीन काही केल्यानंतर त्या बापाशीन बाळासाहेबांनी दिल्यामुळे कारण बाळासाहेब हे शिवसेना प्रमुख या कोकणी माणसाचे ऋण व्यक्त करण्यासाठी या बाजू टोपी या टोपीवाल्या ग्राउंड असलेल्या बाजूच्या ग्राउंड मध्ये बोर्डिंग ग्राउंड मध्ये व्यासात व्यासपीठावरती येऊन या, या कोकणी माणसांनी शिवसेने भरभरून दिल्याने शिवसेना वाढवण्यासाठी प्रयत्न केल्याने त्यांच्यासाठी कधी को बाळासाहेब कोणाने वाकले नाहीत झुकले नाहीत ते कोकणी माणसासाठी या व्यासपीठावर येऊन त्यांनी लोटांगन घालून नतमस्तक झाले ह्या आपल्या कोकणी माणसांचा कर्तव्य आणि ह्या आपल्या कोकणी माणसांबद्दल बाळासाहेबांचा प्रेम असा या अशा प्रेम बाळासाहेबांचा असल्यामुळे विकास करू शकलो बाकी विकास करत नाही माझ्या दोन हजार पाचच्या च्या निवडणुकीत ह्याच नारायण राणेन भाषणात सांगितलेल्या की मी धनुष्य बाण आणि शिवसेना औषधाला ठेवणार नाही आज त्या बघा परशुरामाची भूमी आई त्याच नारायण नाण्याक या चोरलेलो धनुष्यबाण ब्लॅक बाजार ब्लॅक मार्केट मध्ये असलेलो धनुष्यबाण आणि त्याच नारायण नाण्याक चोरलेली शिवसेनेचा प्रचार घराघरात आणि दारा, दारा, दारा करता आणि लोकांना सांगता माझ्या झिलाक निवडून द्या अरे काय तुझ्या झिलाचं कर्तव्य आता सांगते काय त्या झिला आताही सांग आज ह्या नारायण नाणे ती शिवसेनाची धनुष्यबान त्या चोरलेल्या शिवसेने धनुबाण घेऊन करताना नारायण नाणे घराघरात दारा जाता पण नारायण आठवावा ना दोन हजार पंच्याण्णव ची निवडणूक आठवावी दोन हजार एक ची निवडणूक आठवावी त्या निवडणुकीत नारायणाने अगदी महाराष्ट्रभर फिरत होतो आणि भाई गोयकर आणि गौरीशंकर खोत सारख्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी या मतदारसंघात जाऊन मतदारांना विनंती करून त्यांना निवडून आणलेली आज तोच नारायणाने आपल्या मुलासाठी आपण भारतीय जनता पक्षामध्ये आणि मुलगो चोरलेल्या शिवसेनेमध्ये त्याचो प्रचार करता काय दयनीय परिस्थिती आले बघा नारायण राणे ही परशुरामाची भूमी हय करा हय बरा आज म्हणूनच खऱ्या अर्थाने आज आम्ही मुंबईसून काही लोक फोन करतात जिजी प्रचार कसो चाललो हा ना खरोखर घराण्याच्या एक गाडून टाकावं एकदा यांचा पार्सल मुंबईत पाठवा परत या आणू नको या मालवणी माणसांका छळण्यासाठी आणि मालवाणी माणसांका दाबण्यासाठी या काय करू करू नका बघा किती तिडो नारायण असा तो बघा आज ह्या इकडे जो शिवाजी महाराजांचा पुतळ पडलो खासदारांनी इकडे निवडून दिलेल्या खासदारांनी तातडीन दुसऱ्या दिवशी यायचा होता पण ज्यावेळी महाविकास आघाडीचे नेते ज्यावेळी येत होते त्यावेळी आपण म्हणतो ना कुसक्या सारखो त्या ठिकाणी बरोबर त्याच वेळी होते आणि येऊन काय सांगता एकेका तू एकेका घरातून एके एके खेचून मारतालय अरे का मारू काय बापाची पेंड हा हयची माणसा काय बेले हयची माणसा माणसं चेपताली आहेत लक्षात ठेवा या निवडणूक होऊन दे वीस तारखेक काय दाखवतील ना आणि तुमचेच कार्य करते तुमचेच पैसे घेऊन यावेळी मशाल निशाणीचा बोट दाबून नागवून सर्व शिवसेनेमध्ये परत येणार आह या लक्षात ठेवा कारण आज सर्व लोक कंटाळलेले आहेत आज तो तर हिंदूंच गब्बर म्हणून सांगता आणि मुसलमानांका वया व्हायता काय बोलता मशिदीतून के मारेल अरे या हिंदूंच शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण केल्यान त्या शिवाजी महाराजांचा पुतळ पडलो त्या ठिकाणी एकदा पण येऊन बघितलंच नाही आणि एकदा पण निषेध केलंच नाही किंवा त्यांची चौकशी म्हणून सांगितलंच नाही कारण तोच आपटे या निलेश राणे बरोबर पाच वर्षापूर्वी असलेल्या ले पुतळ्याचो जो आमच्या बापू आपासाहेब पटोद्यांचं पुत्र तयार केल्यान थे सो थे सो का त्या पुतळ्याच्या बाजू फोटो असा त्याचा त्या काम दिलेला म्हणजे त्या असलेल्या बापूसाहेब साहेब पटोजांचा पण एक हात लांब केल्यामुळे तो पुत्र लावू शकले नाहीत तो पुत्र त्यांच्या प्रहारच्या पडलेलो अरे अशा पद्धतीने तुम्ही खोटी कामं करता अशा पद्धतीने आज कशासाठी बदल मला काही कार्यकर्त्यांनी सांगितले शिरोडकरांच्या हायस्कूलची जमीनची नावा दिली शाळा शाळा त्या शाळेची जमीन शाळेसाठी कुडाळकर हायस्कुलाची जमीन जागा घेतल्याने शाळेसाठी आणि करतात काय आज ते लोक वनावना फिरतात त्यांचे कुटुंब किंवा शाळा व्हावी ही नावादलेली शाळा मालवणची असा तर शाळा व्हावी ते आता कमर्शियल गोष्ट लोकांका फक्त आम्ही काही केला सांगतो आज तुम्ही सांगा करोना काळामध्ये किती लोकांची माणसं त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन मृत झाली आहेत किती लोकांकडून त्यांनी पाच पाच दहा दहा लाख रुपये बिला घेतलेली आहेत शासनाच्या दरापेक्षा जास्त दर घेतले आणि या एवढाच नव्हे ते उद्धव ठाकरे नेहमी सांगतात ना दोन तास फक्त इले दोन दिवस इले अरे तू किती दिवस येलस तुझ्या हॉस्पिटल मध्ये जे काही लोकांना का लुबाडलस ज्या असलेल्या त्या टिकल्या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजना होती जी लोकांना मोफत मिळवते दीड लाख ती तू बंद करून टाकलस आणि लोकांकडून लुबाडलस अरे एवढा वड़ा एवढाच कशा गोया या आमच्या जो आमचो मित्र तुमचं तालुका अध्यक्ष त्यावेळेस नगरसेवक बाळू कोळंबकर हे जेव्हा मृत झाले तेव्हा त्यांची बॉडी जेव्हा आणण्यासाठी नातेवाईक गेले तेव्हा त्यांनी सांगितले पन्नास हजार रुपये दिल्याशिवाय बॉडी देणार नाही अरे बॉडीचे पैसे म्हणजे मिळले टाळूवरचा पण लोणी खातस आणि लोकांना विकास केलो म्हणून सांगतस मी हॉस्पिटल आणला म्हणून सांगतस ही तुझी लाई ही तुझी प्रतिस्थिती अहो आज तिकडे काल मका तारकली गेला भेटले ऍमिशन वाले आमचे पगारच दिले नाही एमिशन बंद करण्याचा प्रयत्न चाललेलो म्हणजे तू काय ती व्यवसायासाठी करायचा आणि लोकांना काय द्यायचा नाही माझ्या दोन हजार पाच च्या निवडणुकीत आठवता कुडाळ मधल्या एमआयडीसी मध्ये सी सी सिंधुदुर्ग सी, सी फूड म्हणून केल्यानी ह्याच्या मुलांना नेऊन ते पद कुदळ पावडी घेऊन उभे करायचे आणि पाचशे रुपये द्यायचे मी लोकांना नोकरीक लावले आमचं रमेश गोयकर त्यावेळी हरवलो जो रमेश गोयकर आमचं त्या ठिकाणून गेलो त्या तू मंत्री झाल्यानंतर आमच्या रमेश गोयकरचा शोध लावलोच नाही अरे भाव जो भावाची खून झालो त्या खुन्याचा तू शोध लावलच नाही म्हणजे तू काय करतस काय त्यामुळे तुझ्या या मतदार यावेळी दाखवचा आणि आपल्या सर्व या असलेल्या घराने जाईक संपवचा एवढाच तुम्ही लक्षात ठेवा आणि वीस तारखेक आपल्या मशाल निशानी संपूर्ण जिल्ह्यामध्ये मशाल निशाणीचीन्हाचा बटन दाबूया आणि सर्वांका आपल्या उमेदवारांका आणि वैभव नायकांका असलेल्या विधानसभेत पाठवूया एवढंच या ठिकाणी सांगतोय जय हिंद जय जाही महाराष्ट्र